कुपवाडच्या विद्यानगरमध्ये महिला बचत गटांच्या महिलांसाठी वित्तीय साक्षरता कार्यक्रम संपन्न झाला. सांगली महापालिकेच्या राष्ट्रीय उपजीविका अभियानांतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी महिला बचत गटाच्या महिलांना वित्तीय साक्षरतेची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमास महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, स्थानिक नगरसेवक विष्णू माने, अग्रणी बँकेचे व्यवस्थापक R S Pujari, L I सीचे कुलकर्णी साहेब, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिरीष काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित महिला बचत गटांच्या महिलांना एल I C, मुद्रा कर्ज, उद्योग केंद्रातील विविध कर्ज योजनांची माहिती देण्यात आली. या वित्तीय साक्षरता शिबिरास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी महिला बचत गटाच्या माध्यमातून कर्जफेड वेळेत करणाऱ्या बचत गटाच्या महिलांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. विद्यानगर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकात हा वित्तीय साक्षरतेचा कार्यक्रम पार पडला. प्रारंभी राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापक ज्योती सरवते यांनी वित्तीय साक्षरता कशासाठी आणि कोणासाठी याची माहिती महिलांना दिली. तसेच या सर्व कार्यक्रमांचा महिलांनी लाभ घेण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमाचे आभार समूह संघटिका वंदना सवाखंडे यांनी मानले.
पण असं कधीच होत नाही की एखाद्या एखादी महिला घरी असो किंवा काही तिचं बिझनेस असो की तिच्याकडे चार पैसे राखून नसतात, हे कधीच होत नाही. अगदी सगळं काही संपलं की मग आपण आपलं काहीतरी कुठंतरी साडीच्या मध्ये पाकिटात ठेवलेले आपण आपले नोटांच्या घड्या काढत असतो, नाही का? आणि ही पहिली पायरी आहे आर्थिक साक्षरतेची. दुसरं एक त्यात चित्र होतं आता बरं का, एक असं तराजू दाखवला होता आणि त्यामध्ये कर्जाचं ओझं म्हणजे असं पारडं जड झालं होतं आणि बाकी सगळं कमी झालं होतं. फार सुंदर चित्र आहे, त्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल. हे मी का सांगायला लागले, तुम्ही म्हणाल की कुठला विषय काय मॅडम बोलायला लागलाय. आपण सगळे या विषयावर चर्चा करावी की बचत गटाने कर्ज कसं घ्यायचं, कसं फेडायचं, नाही का? आता वैयक्तिक दोन लाख रुपये मिळतात, बचत गटांना दहा दहा लाखापर्यंत कर्ज मिळणार, सगळं बरोबर आहे. पण ह्या दहा लाखाचं काय करायचं, या दोन लाखाचं काय करायचं आणि हे दोन लाख कसे फेडायचे, हा एक मोठा यक्ष प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर असतो. कारण त्याचं असं आहे की आपल्या गरजा भरपूर आहेत, एक दोन तीन चार दहा पंधरा आपण लिहित तेवढ्या गरजा भरपूर आणि येणं कमी, त्यामुळं मग कधी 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 ते तराजूचं चित्र दाखवल्यासारखं कर्ज जास्त होऊ शकतं आणि आपलं येणं कमी होऊ शकतं.
त्यामुळे ते चित्र नेहमी डोळ्यासमोर ठेवा. फार चांगलं चित्र रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून ते छापलेलं आहे.
म्हणजे सरकारी नोकर सोडल्यास सर्वांना या योजनेचा जवळजवळ लाभ घेता येतोय. वैयक्तिक दोन लाख रुपये लोनच्या माध्यमातून मॅडम आम्ही आठ दहा गोरगरीब कार्यकर्त्यांना या योजनेचा लाभ देऊन रावसाहेब खांडेकर म्हणून आमचे सहकारी मित्र आहेत, त्यांना मालवाहतूक रिक्षा दिली. आनंदनगरमध्ये संतोष हेगडे आहेत, त्यांना पॅसेंजर वाहतूक या योजनेमधून रिक्षा दिली. अशा विविध प्रकारच्या, कोणाला खोक्याचा व्यवसाय असेल, पानटपरी असेल, वेगवेगळ्या, त्याच्यासाठी पाठपुरावा आणि सातत्य त्या नागरिकांचं असलं पाहिजे, नगरसेवकाचं असलं पाहिजे आणि आपलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बँकेच्या.